नमस्ते मित्रांनो, Rashi Vishva या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया 9 एप्रिल 2024 12 राशींचा भाग्यांक आणि उपाय. मेष राशी, भाग्यांक 1, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय, तुमच्या व्यावसायिक योजना जलद ट्रॅक करण्यासाठी कुष्ठरोग्यांना किंवा दिव्यांग व्यक्तींना रंगीत कपडे वितरित करा आणि त्यांची सेवा करा. वृषभ राशी, भाग्यांक 9, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय, कोणत्याही शुभ कार्यक्रमासाठी समस्या निर्माण करणे, जसे की विवाहात शुक्र दुर्बल होईल. स्थिर आणि सुरक्षित आर्थिक स्थितीसाठी अशा कृत्यापासून दूर राहा. मिथुन राशी, भाग्यांक 7, भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय, झाकणासह वाहत्या पाण्यामध्ये रिकामे मातीचे घडे प्रवाहित केल्याने कारकीर्द वाढेल. कर्क राशी, भाग्यांक 2, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, क्रिस्टल बॉल रूममध्ये ठेवल्याने आरोग्य चांगले राहण्यास अजून मदत होईल. सिंह राशी, भाग्यांक 9, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय, तांदूळ किंवा चांदी आपल्या आईकडून घेऊन जवळ ठेवल्याने आर्थिक प्रगतीमध्ये मदत होईल. कन्या राशी, भाग्यांक 7, भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय, कौटुंबिक जीवनात आनंद मिळवण्यासाठी झाडाच्या कुंडीत काळे किंवा पांढरे दगड ठेवा. तूळ राशी, भाग्यांक 1, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय, भगवान गणेशाची पूजा केल्याने आर्थिक जीवन सुखकर होईल. वृश्चिक राशी, भाग्यांक 3, भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय, दारूच्या सेवनाने मंगळ बिघडतो म्हणून परिवाराच्या सुखासाठी त्याचा त्याग करा. धनुराशी, भाग्यांक 9, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय, दारूच्या सेवनाने मंगळ बिघडतो म्हणून परिवाराच्या सुखासाठी त्याचा त्याग करा. मकर राशी, भाग्यांक 9, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी काळी मिरी कुठल्याही प्रकारच्या आहारात घ्या.
कुंभ राशी, भाग्यांक 6, भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय, कुटुंबात आनंद वाढवण्यासाठी बदामी किंवा सफेद रंगाची चादर आणि ब्लँकेटचा वापर करा. मीन राशी, भाग्यांक 4, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय, नोकरी अथवा बिझनेसमध्ये उन्नती करण्यासाठी प्रातःकाळी घरातल्या खिडक्या उघड्या ठेवा, ज्याने सूर्याची किरणे आत येऊ शकतील. धन्यवाद. असाच 12 राशींचा भाग्यांक आणि उपाय रोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.